आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान सुरू करण्यात येत असून उल्हासनगरमधील स्त्री व प्रसूती रुग्णालयात या अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. राष्ट्राच्या आरोग्य दृष्टिकोनातून बदल घडवण्यासाठी संपूर्ण देशभर आरोग्य तपासणी, उपचार सेवा आणि पोषण यावर विशेष भर देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. स्त्री व प्रसूती रुग्णालयात येथील अधीक्षक शशिकांत दोडे तसेच स्थानिक समाजसेविका साक्षी संदीप सुर्वे यांच्या हस्ते या अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. या अभियानामुळे आता उल्हासनगरमधील महिलांना मोफत आरोग्यविषयी समस्या बाबत.
आमच्या रुग्णालयात स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही अ, उद्घाटन केलेलं आहे आणि हा कार्यक्रम दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. अ, सर्वांनाच माहीत आहे की अ, हा अ, कार्यक्रम हा पंच्याहत्तर ठिकाणी महाराष्ट्र राज्यात अ, राबविण्यात येतो आहे आणि त्याच्यात आम्ही वीस प्रकारचे उपक्रम म्हणजे अ, सेवा देणार आहे पूर्ण अ, सगळ्या अ, स्त्रिया आणि मुलांसाठी. अ, याच्यात आपल्याला माहीत आहे की अ, घराचा आधार हा आई असते. आई अ, सशक्त असली तर मूल सशक्त असतं. मूल सशक्त असलं तर ते अ, कुटुंब सशक्त असतं आणि कुटुंब सशक्त असलं म्हणजे अ, ते समाज सशक्त असतो. त्यासाठी आम्ही अ, अ, श शासनाच्या म, याच्यानुसार अ, स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार आमच्या वुमन्स हॉस्पिटलमध्ये राबवत आहोत. त्याच्यामध्ये अ, आम्ही वीस प्रकारच्या सेवा देणार आहोत आणि त्यासाठी आमच्या स- रुग्णालयाचे सर्व डॉक्टर्स, सर्व सिस्टर, सर्व कर्मचारी यांनी स हिरिरीने भाग घेतलेला आहे आणि मी जनतेला आणि उल्हासनगरच्या सर्व अ, स्त्रियांना आणि मुलांना एक आवाहन करू इच्छितो की त्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा. धन्यवाद. त्यात अ, अ, एक अ, सर्व जनतेला एक विनंती करण्यात येत आहे की अ, आमच्या रुग्णालयातर्फे बावीस सप्टेंबर रोजी एक अ, मेगा कॅम्प घेण्यात येणार आहे. त्यासाठी अ, जिल्हास्तरावरून सुद्धा आम्हाला एक्सपर्ट डॉक्टर्स आम्हाला सप्लाय देण्यात आलेले आहेत आणि आमच्या इथले सुद्धा पिडियाट्रिशियन, गायनेकोलॉजिस्ट आणि सर्जन आणि सगळेच प्रकारचे सेवा आम्ही ते देणार आहोत. त्या दिवशी ब्लड डोनेशन कॅम्पसुद्धा आहे. तरी सर्व अ, स्तरावर स्तरातील व्यक्तींनी यात सहभाग घ्यावा अशी एक नम्र विनंती करतो. धन्यवाद.
स्वस्थ नारी सशक्त परिवार या योजनेअंतर्गत अ, आपल्या अ, उल्हासनगर अ, चार येथील शासकीय रुग्णालयात अ, हा उपक्रम राबवण्यात आला आहे आणि अ, त्या अंतर्गत अ, प्रभागातील अ, सर्व स्तरातील महिलांना अ, विविध वीस प्रकारचे अ, उपक्रम आपल्या या शासकीय अ, अ, दवाखान्याअंतर्गत सर्व महिलांना या योजनांचा लाभ घेता येणार आहे आणि त्याकरता अ, आपले जे डॉक्टर साहेब आहेत, दोडे साहेब, यांनी खूप मेहनत घेतली आहे. इकडच्या स्टाफने देखील खूप परिश्रम घेतले आहेत आणि हा जो पंधरवडा आहे हा आपल्या अ, येथील सर्व जनतेला या पंधरवड्यातील अ, विविध योजनांचा लाभ घेता येईल, त्याकरता त्यांचे आभार आणि धन्यवाद.
Nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.